नाही, वापरा बायोटेकने 100% रिझल्ट आहे की उंची वाढते त्याची आणि आपल्याला जसं पाहिजे की बाबा ते वय जाणून येत नाही आता ह्या केळीचं की बाबा ही असा 6 महिन्याची 5 महिन्याची आहे असं वय खाल्लेलं नाही, ते जाणून येत नाही.
वय खाल्ले.
नाहीतर आम्ही म्हणजे एप्रिल, मे आणि जून 3 महिने तर आमचं असं गेलं की त्याची जमीनच सोडली नव्हती रोपांनी. आणि जुलैला तुम्ही आलता त्यावेळेस सगळं एवढे रोपं होती.
हा, असे काय तसे काय.
अशी हीच ही दोनच अवस्था होते. त्यावेळेस आम्ही म्हणलं 3 महिने होऊन गेले आणि काय उपयोग नाही ह्या केळीचा. तर तुम्ही आला आणि म्हणले नाही बाबा एवढं आता झालं जे नुकसान तर एवढं बघा आमचं सहन करा, टाकून बघा. टाकल्यानंतर
तुम्हाला जुगार खेळलो म्हणून आमच्या नादी लागा म्हणून हा शब्द होता.
होता होता.
आणि तुम्ही इतके त्रस्त होता की तुम्ही ती शेवट बिल बघितल्यासो टेन्शन आलं तुम्हाला.
आलं.
एकतर मी इकडं खर्च करून मातीत गेलोय, परत वापरा बायोऑर्गॅनिकचं बी मला बिल द्यायचं, म्हणजे आता ही बी एवढं देऊन शेवट काय होतंय, ही तुम्ही अशा टेन्शन मध्ये होता, होते का नव्हते?
होतो होतो.
पण मला काय म्हणायचं बघा, त्या दिवसचा विषय आणि आजचा विषय जर घेतला तर त्या दिवशी जर तुम्ही निर्णय घेतला नसता तर आज कदाचित ह्या प्लॉटची अवस्था काय असती?
हे खालीवर जाणवलं असतं आणि एवढी हे झालं नसतं, म्हणजे आपले जे पाहिजे असे ग्रोथ नसते झाले.
बरोबर आहे.
कारण माझ्या बरोबरचं प्लॉट आहे तर त्यांची ग्रोथ मी बघितली जाऊन स्वतः माझ्या डोळ्याने. तरी तुम्ही सांगितल्या पद्धतीने माझ्याकडून झालं नाही, डबल ट्रिप टाकणं झालं नाही. पण माझ्या मित्रांच्या 2-3 जणांच्या बाग आहेत गावात, त्यांचं बी जरा थोडं खालीवर झालेलं आहेच.
पण आज मला काय म्हणायचंय, ह्याच्या आधी आम्ही तुमच्याकडे यायच्या आधी, साळुंके साहेब तुमच्याकडे यायच्या आधी, वापरा बायोऑर्गॅनिक यूज करण्याआधी तुम्ही कष्टाला खर्चाला खरं सांगा बरं, कमी पडले होते का?
नव्हतं नाही.
कष्ट तर एवढं झालंय की तुम्ही बारक्या बाळाकडून सुद्धा कष्ट करून घेतलंय. त्यांनी तर शेवटचं पर्याय तुम्हाला काय सांगितलं ना,
काय केळी लावूच नका म्हणलं,
कारण त्याचे हातपाय बारीक करून टाकले तुम्ही. तिथं रानात फिरून फिरून ड्रिचिंग करा, ही करा, ती करा, केलं का नाही केलं?
केलं केलं.
हे तुम्ही सांगितलं, मी पदरचं काही सांगत नाही. साहेब माझं पोर वाळलं म्हणले का नाही म्हणले?
नाही, नाही संध्याकाळी नाही नाही, म्हणजे आम्हाला तेवढा रात्री त्याला आम्ही जागलो तशासाठी तेवढं.
पदर नाही काहीतरी उगा आगाव सांगत. सश्याला जागला, ह्याला ड्रिचिंग झाल्या, तुमच्या स्प्रे झाल्यात. वापरा बायोऑर्गॅनिकच्या अगोदर तुम्ही खूप त्रस्त होता, आता वाटतंय का त्रस्त?
हम्म, हम्म. नाही
आता समाधान वाटतंय का नाही? मग ही समाधान जर आपल्या शेतकरी मित्रांना करायचं असेल तर जसं आपल्या पाटील साहेबांनी निर्णय घेतला, वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारलं, असं आम्ही म्हणलं नाही पाटील साहेब तुम्ही बेसळ टाकायचा नाही, वॉटर सोलेबल सोडायचं नाही, आता बघा वापरा घेतलंय सुधारल्याशिवाय राहत नाही, असं काय चुकीचे शब्द होते का?
नव्हतं
रीतीला मराठी म्हणे रोड सोडला की काट मोडतात, रोड सोडून चालल्यावर, बरोबर आहे का? तसं आम्ही रीत सोडलेली नाही, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला समजून घेतोय. ऐका, आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगून तुम्हाला तुमच्या प्लॉटवर रिझल्ट आलेल्या दिवशी पण आम्ही तुमच्या सोबत आहे. असा विषय नाही की आधी मध्ये तुम्ही कॉल केले आम्ही उचलले नाही, असा बी विषय नाही आहे. असा काय विषय?
नाही, आहे उचलता.
हा, नाहीतर एकदा तुमच्या गळ्यात घातलं मटेरियल मारलं की परत फोन न उचलणे, तुमचा ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर टाकणे, असं आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शकाकडून होणार नाही.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता मोठ्या आवाजात सांगा.
संतोष दिगंबर पाटील, मुक्काम पोस्ट गुळसडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आता ही जी आपला केळीचा प्लॉट आहे, किती हजार झाड आहे ती?
तीन म्हणजे 3600 होते, पण 3000 येतात.
हा, म्हणजे 400-500 झाडं तुमची सस्याने वगैरे खाऊन गेली, बाकी काही प्रॉब्लेम नाही, बरोबर आहे की नाही?
हे झालं. गेली. नाही.
तर ही जी लागण किती तारखेची आहे?
31 मार्च.
आणि आज तारीख किती आहे?
आज 7.
परत
महिना 6 7 7
7 डबल 7 आले तुम्हाला. 24 म्हणजे 7/7/2024.
24 24.
तर ही जी तुमचा प्लॉट आहे किती बाय कितीवर लागण आहे ही?
7 बाय 5 वर आहे.
आणि जात कुठली केळीची?
जैन.
जैन. तर तुम्हाला ह्या केळीमध्ये आजच्या कंडिशनला काय प्रॉब्लेम वाटतोय की जेणेकरून बाबा तुम्हाला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन ह्याला घ्यायचं असा एक तुम्ही विचार केलाय?
नाही, जर हे जे खालीवर झालंय ना बागच आज आणि सस्यामुळं ते तुटाळं झालंय, ते बी हे भरून निघण्यासाठी आमचं एक लेवल बाग यावं हे वय झाले.
हां, आणि वय खाल्लंय नाही. आता एक लेवल तुमची जरी आली तरी तुमची येण एक लेवल नाही होणार, कारण जी झाड आता बारीक आहे तुमच्या समोरचं ती झाड आणि पाठीमागचं झाड जर बघितलं ही पार आपल्या खांद्याला लागण कुठतरी, बरोबर आहे?
आता बांधून हम्म, हम्म.
आणि ही कुठे या ईदभर आहे.
अजून गुडघ्यात ईदवर आहे.
मग त्याचा आणि ह्याचा असा मेळ म्हणजे वाढणार, वाढ नाही असा विषय नाही, पण ही असं असंच चालणार दोन्ही पण.
उशीर आहे.
म्हणजे जी तुटाळी थोडीशी ती थोडीशी लेटच राहणार. फक्त एक आहे की आता जी उन्हाळ्यात जी वय खाल्ले थोडंसं केळीने ती वय खाल्लेलं बाहेर काढायचे आणि प्रत्येक झाडाचं आपल्याला जो घड पडणार आहे ती वजनदार निघाला पाहिजे, बरोबर आहे?
हम्म. हा, बरोबर.
आपण येणाऱ्या दिवसात पाहिजे की आपल्याला ह्याच्यात वापरा बायोऑर्गॅनिक तुम्ही मार्गदर्शन घेतल्यामुळं 1.5-2 महिन्यात ह्याच्यात होणारे बदल, तुमच्या अपेक्षा काय आहे नेमकी, काय काय घडलं पाहिजे की तुम्ही बाबा एक एक्स्ट्रा मार्गदर्शन घेताय तुमच्या आहे त्या शेड्यूलमध्ये, तुमचं कुठलं दाणेदार वॉटर सोलेबल खतं भेसळ आपल्याला कमी करायचा नाही, लक्षात आलं का?
हा हा,
हे मार्गदर्शन एक्स्ट्रा घेतोय तर जे एक्स्ट्रा पैसे आपले जातात तर त्याचं आपल्याला एक्स्ट्रा काय दिसतंय का हे पाहिजे.
बरोबर आहे.
काय दिसलं पाहिजे?
नाही, रिझल्टच आला पाहिजे ना.
रिझल्ट म्हणजे मी नुसती काळू केला रिझल्ट नाही म्हणत कोणी.
नाही नाही, तसं नाही. त्याचा गड, त्याचा त्याचा नाही नाही, त्याच्या उंचीनुसार त्याच्या नाही.
हां, नाही मग गड बी 2 महिन्यात लागत नाही तुम्हाला. 2 महिन्यात, 2 महिन्यात तुम्हाला आमच्याकडून अपेक्षित काय? 2 महिन्यात आम्ही तुम्हाला गड काढून देऊ शकत नाही.
नाही, 2 महिन्याचा विषय नाही, गडात नाही. आपण आमची जी अपेक्षा आहे, पुढलं गड तेवढं क्वालिटीचं निघलं पाहिजे. त्याची आता उंची वाढली पाहिजे मेन म्हणजे, आणि दुसरी गोष्ट बुंदा मोठा झाला पाहिजे.
हा,
हे दोनच गोष्टी.
एकदम बरोबर. आपल्याला 2 महिन्यात, आता मी काय म्हणतोय बघा, 2 महिन्यात तुमच्या नजरेने तुम्हाला साक्ष दिली की वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन गजानन साळुंके सरांकडून घेतलेलं आपलं सफल ठरलं तर तुम्ही पुढे कंटिन्यू करणार आहे.
हा का हा हा, बरोबर आहे ना.
तुमच्या नजरेने मान्य केल्यावर, तुमच्या नजरेने म्हणतोय, आमच्या नाही. हां, आपण येणाऱ्या दिवसात पाहू तुमच्या नजरेने मान्य होतंय का आणि हे जी काय वाढ होती तुमचे समाधान होते का आणि पाठीमागे पीक कसं दिसतंय. लोकेशनसाठी हा पोल आहे, ह्या साईडला बी पोल आहे, जे इथनं पहिली दुसरी आणि तिसऱ्या रांगातलं पहिली दुसरी तिसऱ्या रांगेतलं दुसऱ्या झाडापाशी पहिलं झाड गेलेले, पाठीमागे पोलन इकडे तीच आहे, इकडे बी तुमचा प्लॉट आहे. तर आपण येणाऱ्या दिवसात पाहू जे काय बदल होते आणि ते. दिलेल्या माहितीबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार
साहेब. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडं.
संतोष दिगंबर पाटील, मुक्काम पोस्ट गोसडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर आपण ह्या प्लॉटची 7 जुलै 2024 ला एक पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती. आज तारीख किती बरं?
30/8/2024.
24. साहेब जरा कॅमेरा व्यवस्थित फिरून घ्या. हे ह्या साईडला पोल आहे आणि ह्या पोल पासून पुढं चीच वगैरे मोठी आहे एकदम. आणि आपण ह्या पोल पासून जवळपास एक तिसऱ्या रांगत उभा आहे, म्हणजे पोल पासून तेव्हा ती पहिली, ही दुसरी रांग आणि तिसऱ्या रांगेतलं दुसरं झाड. पहिल्यांदा ही झाड नव्हतं का होतं ते असं ते व्हिडिओ मध्ये हा, तुम्ही परत पिल्लू काढून लावले का?
नव्हतं नव्हतं नव्हतं. हम्म.
हा, जे काय असेल.
तुम्ही सांगितल्यानंतर लावलं.
हा, पण ती जागा मोकळी होती. आणि आपण ह्या झाडापाशी गजानन सर तिथं, तुम्ही तिथं आणि आपण इथं पाठीमाग माझ्या साईडला पोल, तुमच्या साईडला पलीकडून पोल, असं आपण दिशा जागा लोकेशन बदललेलं नाही.
मोकळी. नाही.
आणि पलीकडे बी आहे असं कॅमेरा करून घ्या. आपण ह्या साईडला जी झाडं होती तर ह्या साईडला बी झाडं उचलत नव्हती.
हम्म.
आपण एकाच प्लॉटचे दोन साईडहून व्हिडिओ काढतोय. एक पलीकडून काढला आता, हा अलीकडून काढतोय, बरोबर आहे का नाही?
काढतो. बरोबर.
तर मला काय म्हणायचंय, ह्या साईडला इथं एक बघितलं, एक आतमध्ये एक 15-20 झाडांपर्यंत इकडून जरा झाडं जास्त उचललेली नाही, पण त्या पोलच्या पलीकडं आणखी झाडं उचललेली.
नाही नाही. जास्त होत.
कारण सांगा बरं काय झाले?
इथं हे चोपणाच रान आहे थोडं.
चोपणाच रान आहे. पण मला काय म्हणायचं, ह्या चोपणाच्या रानात ज्यावेळेस आपण इथं व्हिडिओ काढलेला आहे त्यावेळेस केळीची उंची किती होती आणि ही सोलल्यावर तुम्हाला हिथं का होईना पण तुम्हाला काय जाणवलं?
नाही, आम्ही तर ठरवलंच होतं ह्या पूलपासून अलीकडे येणारच नाही. आमचं कुठलंच पीक येत नव्हतं आतापर्यंत.
होय का?
हा, पण ते आम्ही म्हणजे होतं रान, आली रोपं शिल्लक आम्ही लावली आणि म्हणलं आयला ह्याच्या कोण म्हणलं मुळ्याने चोपण खातं म्हणून आम्ही खरं केली इथं लावली नाही तर तसं ह्या पोलपासून पलीकडेच रान चांगलं आहे सगळं.
हा
एक 10 गुंठ्याचं आमचं आहे.
हा हा, बरोबर आहे. पण मला काय म्हणायचंय, त्यातलं एक 1.5-2 फुटाचा फरक असेल ह्या झाडात आणि पलीकडच्या झाडांमध्ये.
हा, नाही जास्त असेल, 3-4, 4 फुटाचं असेल.
1.5-2, 2 फूट. हा, उंचीला 4 फूट येईन का? पण मला काय म्हणायचंय, हा अशी झाड असते हा जी काय असते ती त्या व्हिडिओ मध्ये पण आहे का नाही?
त्यावेळेस इथं काहीच नव्हतं. हा, हे काय असं ही ही एवढंच होतं.
पण मला काय म्हणायचं बघा, तुम्ही हा धाडसी निर्णय घेतला पाटील साहेब, कोणता की तुम्हाला तुमच्या मित्राकडून कुठनं कसं आहे माहिती कशी भेटली?
बाळासाहेब गिरमकरांचं आणि साळुंके साहेबांसारखं बोलणं व्हायचं. ते आम्ही असं बसलो घरी यायला, म्हणलं आपल्याला केळीत आपलं हे होत नाही, आपलं मोडून टाकू.
हा हा हम्म
ते म्हणले दमा आपण एक फोन करू. मग त्यांनी फोन केला, त्यांनी तो रोकडे साहेबाच्या बागेला तुम्ही औषध दिलं. मग त्यांनी मला नाव नंबर हे दिला. मग साळुंके साहेबाला फोनवर बोलल्यावर ते म्हणले या बघून जावा.
ते 6-7 तारखेला आले. 3 तारखेला आमचा कॉन्टॅक्ट झाला.
3 जुलै.
हा, 3 7 जुलैला साहेब प्लॉटवर.
आणि 7 जुलैला आपण अगदी प्लॉटवरच होतो. मग मला काय म्हणायचं बघा, तुम्ही आतापर्यंत ह्या प्लॉटसाठी आपले वापरा बायोऑर्गॅनिकचे डोस किती गेले?
2.
2. आणि हे सोडल्यानंतर किती दिवसांनी तुम्हाला जाणवलं की बाबा ह्याच्यात काहीतरी एक जबरदस्त ताकद आहे?
15-20 दिवसात जाणवलं.
आहे का नाही की बाबा ह्याच्यात काहीतरी रिअलिटी क्वालिटी आहे,
आहे, वाढ ही ती
आहे का नाही? आता बघितलं तर पाल्याला काळुकी आहे, रुंदी आहे, वाढ बऱ्यापैकी झालेली आहे.
आहे,
अपेक्षित वाढ आहे का? अपेक्षेपासून जास्त आहे का?
अपेक्षित आहे की वाढ आहे.
आहे ना अपेक्षित? तर तुम्ही जे काय केळी क्षेत्रात ज्यांची काय केळी आहे अशा शेतकऱ्यांची केळी करत असताना जुने नवीन कुठले पण शेतकरी असू द्या, ज्यांचे काय केळीचे प्लॉट उचलत नाहीत आणि वय खाल्लेला आहे, मार्केटमधून भरपूर काय आणून टाकतात आणि सगळं काय टाकून त्रस्त होऊन ज्यावेळेस प्लॉट उचलत नाही, अशा शेतकऱ्यांसाठी तुमचा सल्ला संदेश तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, वापरा बायोटेकने 100% रिझल्ट आहे की उंची वाढते त्याची आणि आपल्याला जसं पाहिजे की बाबा ते वय जाणून येत नाही आता ह्या केळीचं की बाबा ही असा 6 महिन्याची 5 महिन्याची आहे असं वय खाल्लेलं नाही, ते जाणून येत नाही.
हम्म हम्म वय खाल्ले. हम्म हम्म हम्म
नाहीतर आम्ही म्हणजे एप्रिल मे आणि जून 3 महिने तर आमचं असं गेलं की त्याची जमीनच सोडली नव्हती रोपांनी. आणि जुलैला तुम्ही आलता त्यावेळेस सगळं एवढे रोपं होती, अशी हीच ही दोनच अवस्था होते.
हा, अशी काय तशी काय. हम्म हम्म हम्म
त्यावेळेस आम्ही म्हणलं 3 महिने होऊन गेले आणि काय उपयोग नाही ह्या केळीचा. तर तुम्ही आला आणि म्हणले नाही बाबा एवढं आता झालं जे नुकसान तर एवढं बघा आमचं सहन करा, टाकून बघा. टाकल्यानंतर
तुम्हाला जुगार खेळलो म्हणून आमच्या नादी लागा म्हणून हा शब्द होता, आणि तुम्ही इतके त्रस्त होता की तुम्ही ती शेवट बिल बघितल्यासोबत टेन्शन आलं तुम्हाला.
होता होता
एकतर मी इकडं खर्च करून मातीत गेलोय, परत वापरा बायोऑर्गॅनिकचं बी मला बिल द्यायचं, म्हणजे आता ही बी एवढं देऊन शेवट काय होतंय, ही तुम्ही अशा टेन्शन मध्ये होता, होते का नव्हते?
होतो होतो.
पण मला काय म्हणायचं बघा, त्या दिवसचा विषय आणि आजचा विषय जर घेतला तर त्या दिवशी जर तुम्ही निर्णय घेतला नसता तर आज कदाचित ह्या प्लॉटची अवस्था काय असती?
नाही, खालीवर जाणवलं असतं आणि एवढी हे झालं नसतं, म्हणजे आपले जे पाहिजे अशी ग्रोथ नसते झाली.
बरोबर आहे.
कारण माझ्या बरोबरचा प्लॉट आहे तर त्यांची ग्रोथ मी बघितली जाऊन स्वतः माझ्या डोळ्याने.
हम्म
तरी तुम्ही सांगितल्या पद्धतीने माझ्याकडून झालं नाही, डबल ट्रिप टाकणं झालं नाही. पण माझ्या मित्रांचे 2-3 जणांच्या बाग आहेत गावात, त्यांचं बी जरा थोडं खालीवर झालेलं आहे.
हम्म हम्म नाही, मला काय म्हणायचंय, हे उदाहरणार्थ वापरा बायोऑर्गॅनिक तुम्ही स्वीकारलं नसतं तर आजच्या कंडिशनला आपला प्लॉट कुठे गेलेला असता?
नाही, कमी राहिला असता उंचीला.
बरोबर आहे नाही? कारण मला काय म्हणायचंय, मी इतक्यापर्यंत का बोलतो, प्रत्येक शेतकरी आज आबादतोय, कष्ट करतोय, खर्च करतोय, मार्केटमधलं पाहिजे आणून ती टाकतोय, आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की पोग्यात पाणी गेल्यानंतर प्लॉट उचलन, पोग्यात पाणी गेल्यानंतर प्लॉट उचलन. बऱ्याच जणांचे असे प्लॉट आहेत, पोग्यात पाणी गेलं, सगळं झालं, कंदसड सुरू झाली, पण बागा उचललेल्या नाहीत.
कारण परिस्थिती मी पाहतोय मार्केटमध्ये रोज फिरत असताना. मला एकच सांगायचं आपल्या शेतकरी मित्रांना की हे आपण धावतोय, हे पुरावे धावतोय आणि लोकेशन न हलवत धावतोय. आपण जर आपल्यावरतीच विश्वास ठेवला आणि दोनच डोस वापरले केळीला, तर केळी आपल्या बरोबर बोलन की मला पाहिजे होतं ते तुम्ही दिलं.
बरोबर आहे की.
कारण आज मला काय म्हणायचं, ह्याच्या आधी आम्ही तुमच्याकडे यायच्या आधी, साळुंके साहेब तुमच्याकडे यायच्या आधी, वापरा बायोऑर्गॅनिक यूज करण्याआधी तुम्ही कष्टाला खर्चाला खरं सांगा बरं, कमी पडले होते का?
नव्हते नाही.
कष्ट तर एवढं झालंय की तुम्ही बारक्या बाळाकडून सुद्धा कष्ट करून घेतलंय. त्यांनी तर शेवटचं पर्याय तुम्हाला काय सांगितलं ना?
काय केळी लावूच नका म्हणलं.
कारण त्याचे हातपाय बारीक करून टाकले तुम्ही. तिथं रानात फिरून फिरून ड्रिचिंग करा, ही करा, ती करा, केलं का नाही केलं?
केलं केलं.
हे तुम्ही सांगितलं, मी पदरचं काही सांगत नाही. साहेब माझं पोर वाळलं म्हणले का नाही म्हणले?
नाही, नाही. संध्याकाळी.
पदर नाही काहीतरी उगा आगाव सांगत.
नाही नाही, ते म्हणजे आम्हाला तेवढा रात्री त्याला आम्ही जागलो तशासाठी तेवढं.
सश्याला जागला, ह्याला ड्रिचिंग झाल्या, तुमच्या स्प्रे झाल्यात. वापरा बायोऑर्गॅनिकच्या अगोदर तुम्ही खूप त्रस्त होता.
हम्म, हम्म.
आता वाटतंय का त्रस्त?
नाही.
आता समाधान वाटतंय का नाही? मग ही समाधान जर आपल्या शेतकरी मित्रांना करायचं असेल तर जसं आपल्या पाटील साहेबांनी निर्णय घेतला, वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारलं, असं आम्ही म्हणलं नाही पाटील साहेब तुम्ही बेसळ टाकायचा नाही, वॉटर सोलेबल सोडायचं नाही, आता बघा वापरा घेतलंय सुधारल्याशिवाय राहत नाही, असं काय चुकीचे शब्द होते का?
नव्हतं नव्हतं.
रीतीला मराठी म्हणे रोड सोडला की काट मोडतात, रोड सोडून चालल्यावर, बरोबर आहे का? तसं आम्ही रीत सोडलेली नाही, आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला समजून घेतोय. ऐका, आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगून तुम्हाला तुमच्या प्लॉटवर रिझल्ट आलेल्या दिवशी पण आम्ही तुमच्या सोबत आहे. असा विषय नाही की आधी मध्ये तुम्ही कॉल केले आम्ही उचलले नाही, असा बी विषय नाही आहे. असा काय विषय हा, नाहीतर एकदा तुमच्या गळ्यात घातलं मटेरियल मारलं की परत फोन न उचलणे, तुमचा ब्लॅक लिस्ट मध्ये नंबर टाकणे, असं आमच्या वापरा बायोऑर्गॅनिकच्या मार्गदर्शकाकडून होणार नाही.
नाही आहे, उचलतंय.
आणि असं कुठल्या शेतकऱ्याबद्दल झालं असेल तर या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगतो, त्या बाटलीवरती कस्टमर केअर नंबर आहे, बिंदास फोन लावायचा. तुमच्याकडे कोण आलं तर त्याचा फोटो व्हिडिओ काय असेल, त्याचं नाव असेल, कंपनीला सुचवा, कंपनी त्याच्यावरती ऍक्शन घेते. त्याचं कारण असं, ह्या कंपनीचे जे मालक आहेत, हे कंपनीचे मालक शेतकऱ्याबद्दल खूप सिरियस आहेत. शेतकऱ्याबद्दल कुठल्याही मार्गदर्शकांनी गाराणं केलेलं, शेतकऱ्याला न समजून घेतलेलं असं ह्या कंपनीच्या मालकांना आवडत नाही. त्यामुळे मी काही गोष्टी बोलत असतो, कारण कुणाला असं नको वाटायला की चाललंय चाललंय मग ह्याला काय मागं पुढं कोण आहे का नाही. तर ह्याला सगळी सिस्टीम लागलेली आहे शेतकऱ्यांना फक्त दिशा देण्यासाठी. कारण आज तुम्ही तुमच्या पद्धतीने सगळं करताच आहे, करायला कमी नाही कुठला शेतकरी साहेब.
नाही नाही.
पण जर यश नाही मिळालं, दिशा नाही मिळाली तर होतंय काय? काय होतंय तुम्हाला काय वाटतंय?
दुर्दशा होती मग शेतकऱ्याची.
बरं मला काय म्हणायचंय, उदाहरणार्थ तुम्ही हे वापरा सोडून द्या, तुम्ही समजा प्लॉटच उचलला नाही म्हणून मोडायची बारी आली, कुठलाही प्लॉट असेल, कोणाचाही असेल, समजा एखाद्या शेतकऱ्याने मोडला प्लॉट. आता ते दिवशी आपण डोंजात ऐकलं परांड्यामध्ये, साळुंक साहेब किती एकर केळी मोडली, किती खर्च झाला म्हणले शेतकरी ते?
5 एकर केळी मोडली आणि 3 लाख रुपये खर्च झाला.
मग 3 लाख खर्च झाला, 5 एकर केळी मोडली, काय चूक होती होत्या शेतकऱ्याची?
मार्गदर्शन कमी पडलं का? बाकी काही नाही.
आपण त्यासाठी तर ही व्हिडिओ बनवतोय. आपल्याला काय करायचंय, जे काय तुम्ही हे पेरलेलं आहे, मला काय म्हणायचं बघा, ऐका, उदाहरणार्थ तुमच्या खिशातला मोबाईल असन, रुमाल असन, किंवा हे आपण आता म्हणतो पेन हरवला, हे पेन आता खाली पडला, कुठं पडला, खाली पडला, हे हिथंच हुडाकला पाहिजे का तिकडे हुडाकला पाहिजे?
इथंच थोडं.
मग हिथं हुडाकला तर गावानी येऊ. मग माझं वैयक्तिक मत काय आहे की आपण आपल्या ह्या क्षेत्रामध्ये कुठलंही पीक घेत असताना जो आपला खर्च होतोय तो कुठं होतोय? शेतीत होतोय. मग शेतीत झालेला खर्च जर आपल्याला बाहेर काढायचा असेल तर त्याला पर्याय मार्ग आपल्याकडे काय आहे? वापरा बायो ऑरगॅनिक.
ऑर्गॅनिक.
फक्त काय करायचे आपण 1 ते 1.5 महिन्याच्या अंतराने पिकाच्या कालावधीनुसार हे जे मार्गदर्शक शेड्यूल बनवून देतात त्या पद्धतीने वापरायचे. तर तुम्ही हे घेतलेल्या मार्गदर्शनावरती आजच्या परिस्थितीला समाधानी आहेत?
आहे.
इथनं पुढे कंटिन्यू करायचे ह्या समाधानात समाधान?
नाही, बघू, कंटिन्यू करू.
नाही, बघू का बघायचे तीच सांगायचे मला, मी स्पष्टच बोलतोय पुढं.
नाही नाही, कंटिन्यू करू शकतो.
हा, कंटिन्यू केलं तर आम्ही तुमच्या सोबत आहे. तुम्ही इथंच सोडलं, आम्ही बी तुम्हाला सोडणार आहे, स्पष्ट सांगतो. कारण मराठी म्हणिता त्याच्यावर काय काय गोष्टी बोलायसारख्या नाहीत. कारण तुम्ही कंटिन्यू केलं तर आम्ही तुम्हाला कंटिन्यू आपल्या शेतकरी मित्रांना पाटील साहेबांनी कंटिन्यू केलं लावणार आहे. पाटील साहेबांनी निमित्त सोडलं, इथनं पुढचे व्हिडिओ बंद असणार आहेत.
बरोबर.
ओके, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायोऑर्गॅनिक कंपनीकडून, गजानन साळुंके सरांकडून केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं गल्लं तसं सांगितलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.